IT अभियंत्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे तक्रार केली. त्यानंतर प्रशासन खडबडून जागं झालंय. हिंजवडीत प्रवेश करताना आणि घरी परतताना भूमकर चौकात ही अभूतपूर्व वाहतूक कोंडी होते. ती फोडण्याच्या दृष्टीने पिंपरी चिंचवड पालिकेने अतिक्रमण कारवाई सुरू केली आहे. डांगे चौकाकडून येणारा प्रस्तावित मार्ग 45 मीटर आहे. मात्र काळाखडक झोपडपट्टीतील 96 कुटुंबांचं तिथं अतिक्रमण होतं, ज्यावर हातोडा चालवला जातोय. आता इथं सहा पदरी रोड होईल खरं, पण भूमकर चौक ओलांडण्यासाठी पार करावा लागणारा सबवे हा फक्त दोन पदरी आहे आणि त्यामुळेच इथे मोठी वाहतूक कोंडी होते. तिथं पूल उभारण्याची गरज आहे, पण या पुलासाठी पुढचे 2 वर्ष प्रतीक्षा करावी लागणार आहे. त्यामुळे ही अतिक्रमण कारवाई आता फायद्याची ठरणार का, हा खरा प्रश्न आहे.
आजची कारवाई कशी चालू?
आजची कारवाई 45 मीटर रस्त्यात येणारे साधारणतः 250 मीटर लांबी आणि 12 ते 17 मीटर रुंदी म्हणजे ॲव्हरेज 15 मीटर रुंदीच्या प्रमाणे डिमार्केशन करून 45 मीटरच्या रस्त्यात येणारे सर्व झोपडपट्टी वजा बांधकामं, काही दुकानं ते सगळे निष्कासित करण्यात आलेले आहेत. आणि त्याप्रमाणे इथं 45 मीटरचा रस्ता रुंद केला जाईल. हे काम महापालिका तातडीने हाती घेणार आहे.
हे कशासाठी कारवाई होतीये?
हे मुख्यत्वे हिंजवडीकडे जाणारा हा प्रमुख मार्ग असल्यामुळे याचा हिंजवडीच्या वाहतुकीवर परिणाम होत होता.
हिंजवडीची वाहतूक कोंडी करण्यासाठी?
तो परिणाम आणि वाहतूक सुरळीत करण्यासाठी ही कारवाई हाती घेतलेली आहे.
भूमकर चौकातला जो पूल आहे तिथं काय?
भूमकर चौकात म्हणजेच नॅशनल हायवे खाली जे दोन सबवे आहेत, एक हिंजवडीच्या दिशेने आणि एक डांगे चौकाच्या दिशेने, तिथे दोन दोन लेनचा मार्ग आहे. तशाच पद्धतीने आणखी दोन दोन लेनचे मार्ग दोन्ही दिशेला करण्याचा मानस आहे, ते जेणेकरून तिथलीही वाहतूक कोंडी कमी होईल. अशा पद्धतीने आम्ही National Highway Authority of India आणि महापालिका च्या समन्वयाने तिथलाही प्रश्न सोडवू.
किती कालावधी लागू शकतोय तिथला?
साधारणतः त्यास जर पुश थ्रू टेक्नॉलॉजीने दोन मार्ग केले तर ते प्रिकास्ट टेक्नॉलॉजी वापरून दोन टनेल्स करणं हे तसं 6 महिन्यापेक्षा जास्त कालावधी लागणार नाही आणि ते करण्याचा प्रयत्न महापालिकेचा असेल.